नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण स्टोन चेनने सुपारी कशी डेकोरेट करतात ते पाहणार आहे. चला तर मग सुपारीसाठी लागणारे साहित्य पाहूया. सुपारी, कुंदन, स्टोन चेन, कात्री. चला तर मग आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी सुपारीला Fevicol लावून कुंदन लावून घेतलेला आहे. हे पहा, हा लाल रंगाचा कुंदन मी लावला आहे. तुम्ही कुठल्याही कलरचा कुंदन वापरू शकता. आता मी सुपारीला Fevicol लावून घेत आहे. हे पहा, हे असे Fevicol मी सुपारीला सगळ्या बाजूने लावून घेणार आहे. हे असे मी ही बॉल चेन सुपारीला अशी चिटकवणार आहे. हे पहा, अशी जवळ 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 सरकवून बॉल चेन आपल्याला सुपारीला चिटकवून घ्यायची आहे. हे पहा, जिवंत आल्यानंतर आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, इथे मी कात्रीने कापून घेत आहे. आता परत मी तशीच गोल शेपमध्ये चेन चिटकवते आहे. हे पहा, अशी अशी जवळजवळ चेन सरकवत जायची म्हणजे दाट दिसते. हे पहा, अशी. आता परत आपण इथपर्यंत आलेलो आहे. हा आपला दुसरा राऊंड झालेला आहे. आता परत आपण बाकीची चेन काढून घेऊ, कात्रीने कापून घेऊ. हे पहा, जशी आपण बॉल चेन चिटकवली होती तशीच आपल्याला ही चेन सुद्धा चिटकवायची आहे. हे पहा, मी एवढी आता ही इथपर्यंत अशी चिटकवून घेते आहे. हा आपला दुसरा राऊंड इथे झालेला आहे.
आता आपण परत तिसरा राऊंड सुपारीला चिटकवून घेणार आहे. हे पहा, अशी चेन एका हाताने इकडे अशी पकडून ही अशी चेन जवळजवळ सरकवत राहायची आणि अशी प्रेस करत राहायची, म्हणजे हे कुंदन सुद्धा बारीक कुंदन जवळजवळ असे सरकवले जातात. हे पहा, असे हे असे असे आता आपण इथपर्यंत आले आहे. परत आपण उरलेली चेन कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, परत आपली 1 2 3 राऊंड इथे झालेले आहे. आता आपण परत सुपारीला फेविकॉल लावून घेऊ. हे पहा, मी असे फेविकॉल परत सगळ्या सुपारीला आता लावून घेते आहे आणि परत स्टोन चेन कशी चिटकव पूर्ण सुपारीला आपण इथपर्यंत फेविकॉल लावून घेऊ आणि स्टोन चेन चिटकवू. हे फेविकॉल लावून घ्यायचे आहे परत. आणि आपल्याजवळ आपण एक कपडा ठेवायचा आहे आपल्या फेविकॉलचे हात बोट पुसण्याकरता, नाहीतर आपण फेविकॉल सुपारीला लावतो आहे आणि त्याच बोटाने आपण परत वस्तू चिटकवतो आहे, ते नीट चिटकत नाही. त्याच्याकरता आपण फेविकॉल लावल्यावर बोट एखाद्या कपड्याला किंवा नॅपकिनला पुसून घ्यावे. हे पहा, ही अशी मी स्टोन चेन परत चिटकवत आहे. अशी जवळजवळ जवळजवळ सरकवत राहायचे, म्हणजे स्टोन जवळ येतात असे. हे पहा असे. आता आपण इथपर्यंत आलेलो आहे. हे पहा, आता मी परत इथे एवढी चेन कात्रीने कट करून घेते आहे. हे पहा, आता परत आपण 1 2 3 4 राऊंड केलेले आहे. आपला हा पाचवा राऊंड तयार होतो आहे. हे पहा, अशी सरळ चेन ठेवायची आणि तिला अशी चिटकवत जवळजवळ जवळजवळ सरकवत राहायची. हे पहा, अशी हे अशी आपण सरकवून घ्यायची आहे. स्टोन जवळजवळ करत राहायचे असे, म्हणजे चेनमध्ये गॅपही पडत नाही आणि दाट अशी चेन आपली चिकटलेली दिसते. हे पहा, असा हा आपण राऊंड पूर्ण करून घेणार आहे. हे पहा, आता परत आपल्याला इथे कात्रीने कापून घ्यायचे आहे. परत असे सगळीकडून तिला प्रेस करत राहायची आणि चेन जवळजवळ कुंदन असे जवळजवळ जवळजवळ सरकवत राहायचे, म्हणजे आपली सुपारीला स्टोन चेन दाट अशी चिकटलेली दिसते. हे पहा, आता परत आपण सुपारीला फेविकॉल लावून घेऊ. हे पहा, ही सुपारी तुम्ही औक्षण करण्याकरता वापरू शकतात. अशा सुपाऱ्या बनवून निरनिराळ्या कलरच्या सप्तपदी सुद्धा मांडू शकतो सुपारी आणि विड्याचे पान मोत्याचे करून त्याच्यावरती आपण ह्या सुपाऱ्या लग्न कार्यात सप्तपदीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. हे पहा, परत आपल्याला अशी चिटकवायची आहे. असे जवळजवळ चेन सरकवत एकसारखे चिकटतात. हे पहा, असे. आता परत आपण उरलेली चेन कात्रीने कट करून घेऊ. हे पहा, हे पहा मैत्रिणींनो, इथपर्यंत मी चिटकवलेली आहे ही अशी. आता पुढे तुम्हाला अशीच गोल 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 चेन फेविकॉल सुपारी लावून अशी स्टोन चेन चिटकवायची आहे. हे पहा, ही अशी आपली स्टोन चेन लावलेली सुपारी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.